नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचा ढोकळा बनवतोय. तर इथे मी वरीचे तांदूळ घेतलेत आणि साबुदाणे साबुदाणे दोन ते तीन चमचे आहेत. आता आपण आणि दही घेतलेलं आहे मी एक वाटी भरून. आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे साबुदाणे आहेत ना टाकून बारीक वाटून घ्यायचे आहे, म्हणजे पावडर करायची, एकदम बारीक वाटून घ्यायचं. हे पहा, तर बघा हे मस्त असं आपण वाटून घेतले, थोडंसं जाड आहे. तर मी आता हे एका भांड्यात काढून घेते, या स्टीलच्या भांड्यामध्ये. आणि परत वरीचे तांदूळ आहेत हे सुद्धा आपण मिक्सरला लावून वाटून घ्यायचे. हे पण आपल्याला रव्यासारखे असलं तरी चालेल, पण साबुदाणा आपल्याला बारीक वाटायचा आहे. तुम्ही एक दोन तास साबुदाणा आणि वरीचे तांदूळ भिजवून नंतर वाटले तरी पण चालेल. बघा हे असं मी वाटून घेतले. आता दोन्ही आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दही तीन चार चमचे टाकून घेते, कारण खूप आंबट आहे ना म्हणून. आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं, खूप जास्त घट्ट नाही करायचं आणि पातळ पण नाही, कारण साबुदाणा पण छान असा फुलून येईल नंतर आणि वरीचे तांदूळ पण फुलतील. तर बघा अशा पद्धतीने मी हे सर्व पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते. तुम्हाला दाखवते मी किती, बघा अजून घट्टच आहे खूप. हां, अशा पद्धतीचं केलेलं आहे. आता हे आपण एक वीस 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 पंचवीस मिनटं आपण झाकून ठेवायचं. यापेक्षा पण जास्त तुम्ही भिजत ठेवलं ना तरी पण चालेल, पण मी तर वीस पंचवीस मिनटं ठेवलेलं आहे भिजत. आणि हे बघा एक वीस मिनटानंतर मी बघितल्यानंतर हे पूर्ण घट्ट झालं होतं. यामध्ये मी दोन चमचे पाणी टाकलं होतं. तर आता हे छान असं फुलल्या गेलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक दोन चमचे साखर टाकत आहे. साखरेमुळे खूप छान चव येते ह्या ढोकळ्याला. आणि यामध्ये एक छोटा चम्मच तेल. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतले. आता इथे मी हा डब्बा घेतलाय आणि ह्याला आपण चांगलं तेल लावून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे ताट असेल तर ताटामध्ये तुम्ही हा ढोकळा बनवला तरी चालेल. तर इथे मी हा चपातीचा डब्बा घेतला आहे आणि इथे एक इनोची पुडी घेतलेली आहे. तर एवढा सर्व इनो आपल्याला नाही टाकायचा आहे. यामधून थोडासा मी उरवून ठेवला होता. आता या इनोवरती आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आपण सगळी तयारी पहिले करून घ्यायची आहे, नंतर इनो टाकायचा आहे. एका बाजूला मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघा, हे आता डब्यात ओतून घेते मी. हे सर्व मिश्रण आहे आपण डब्यात ओतून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपण जरा डब्बा ठोकून घ्यायचा. आणि इथे बघा माझ्याकडे स्टीमर नाही आहे, तर मी कढाईमध्ये स्टँड ठेवले आणि त्यावरती असं झाकण ठेवायचं की त्यामुळे वाफ आहे ती बाहेर नको जायला. आणि जेव्हा पण आपण ढोकळा खमण बनवतो त्यावेळेस गॅस हा एकदम फास्ट ठेवायचा, नाहीतर मग काय होतं, ढोकळा हा फुलत नाही, बसून जातो. तर बघा छान असा हा मी वीस मिनटं वाफवून घेतलेला आहे. बराबर वीस मिनिटानंतर मी उघडून बघितलं तर ढोकळा आपला तयार होता. आता हा मी थंड करायला ठेवत आहे. तर आपला ढोकळा थंड होतोय थंड होतोय तोपर्यंत मी फोडणीची तयारी करत आहे. इथे बघा तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी, छोटी तपेलीमध्ये घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाले, त्यामध्ये मी जिरं टाकले फोडणीला. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही जिरं न न टाकता खाली मिरची आणि कढीपत्ता पण टाकला तरी चालेल. इथे एक मोठी मिरची आहे, कमी तिख म्हणजे तिखट नाही ती जास्त, ती टाकून घेतले. कढीपत्ता छान अशी आपली ही फोडणी बघा मस्त झाले. थोडासा मी गॅस चालू केला आहे कारण मला मिरची तळल्यासारखी वाटली नव्हती म्हणून. तर मस्त अशी ही कडक फोडणी झालेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतले. चला फोडणी पण तयार झालेली आहे. आता हा पहा, हा आपला हा उपवासाचा ढोकळा आहे, मस्त थंड झालेला आहे. महाशिवरात्री स्पेशल आपण उपवासाचा ढोकळा बनवला आहे, तर तुम्ही नक्की बनवा, अगदी सोपा आहे. तर हा ढोकळा बघा इतका म्हणजे कडा पण छान सुटल्या गेलेल्या आहेत. आता तुम्हाला मी काढून पण दाखवते की ह्याला अगदी भरपूर जाळी आले आणि मस्त टम फुगलाय. बघा किती छान जाळी आलेली आहे.
अगदी मी जवळून पण तुम्हाला दाखवते. तर हा मस्त असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. अगदी सुक्का सुक्का पण झालेला नाही आहे. आता कापून दाखवते. थंड केल्यानंतर कापायचा, म्हणजे मस्त असे बर्फीसारखे तुकडे होतात ह्याचे. पाहू शकता कापल्यानंतर अजिबात चुरा होत नाहीये. तर आपला हा उपवासाचा ढोकळा अगदी मस्त झाला आहे, पूर्ण जाळी झालेली आहे, मऊ लुसलुसीत झालेला आहे. बघा तुम्हाला मी दाखवते. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवा. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी ही रेसिपी पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि यावरती आपण मस्त फोडणी टाकलेली आहे. बघा ढोकळा फोडणी दिल्यानंतर आणखीनच टेस्टी लागतो. चला तर आपला हा ढोकळा तयार झाला आहे. मैत्रिणींनो लाईक करा. Bye bye.